नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण पुणे येथील मस्तानी तलाव या पर्यटन स्थळाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मस्तानी तलाव हा पुणे शहराच्या दक्षिणेला दिवे घाटाच्या पायथ्याशी असलेल्या वडकी गावाजवळ असलेला एक ऐतिहासिक जलसाठा आहे. हा तलाव छत्रपती शिवाजी महाराज नगर जवळील शनिवार वाडा पेशवे बाजीराव यांनी 1720च्या दशकात मस्तानीसाठी बांधला होता, जिथे ते दोघेही घोडेस्वारीनंतर पोहण्याचा आनंद घेत असत. हा तलाव आता पुणे आणि सासवड रस्त्यावर एक सुंदर ठिकाण म्हणून पर्यटकांसाठी प्रसिद्ध आहे. विशेषतः पावसाळ्यात आणि हिवाळ्यात आणि आजूबाजूच्या परिसरात पिकनिकसाठी व निसर्गरम्य दृश्यांसाठी हे एक लोकप्रिय स्थळ बनले आहे. मस्तानी तलाव हा 14 एकर म्हणजेच 5.7 हेक्टर क्षेत्रात पसरलेला आहे. हा तलाव हिरव्यागार टेकड्यांच्या मध्यभागी आहे. तलावाभोवती दोन मंदिरे आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, नयनरम्य मस्तानी तलाव एक आकर्षक आणि रोमॅन्टिक पर्यटन स्थळ आहे. हिरव्यागार टेकड्यांच्या मध्ये हे पिकनिक आणि आउटडोअर कॅम्पिंग उत्साही लोकांसाठी एक आदर्श ठिकाण मानले जाते. बाजीराव पेशवे आणि मस्तानी यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून या तलावाची ओळख आहे. हे ठिकाण त्यांच्या भेटीगाठीचे एक आवडते ठिकाण होते. या तलावाचे काम बाजीराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर पूर्ण झाले. त्यांच्या काळात या तलावाच्या भिंतींचे बांधकाम सुरू होते असे सांगितले जाते. मस्तानी तलाव हा ऐतिहासिक ठेवा असून निसर्ग सौंदर्याने नटलेल्या एक रमणीय प्रदेश आहे. मस्तानी तलाव हा 24 तास उघडा असला तरी दिवसा सकाळी 6 ते संध्याकाळी 7 या वेळेत आपण त्याला भेट देऊ शकता. हिवाळा आणि पावसाळ्यात हा तलाव सर्वोत्तम असतो, म्हणून जुलै ते फेब्रुवारीमधील महिने सर्वात आदर्श असतात. आनंददायी अनुभवासाठी संध्याकाळी या तलावाला नक्कीच भेट द्या. तलावात प्रवेश मोफत आहे. पुण्यापासून मस्तानी तलावाचे अंतर सुमारे 22 किलोमीटर आहे. जर आपल्याला या पर्यटन स्थळाला भेट द्यायची असेल तर Swargate bus stop, Pune railway station आणि विमानतळ हे सर्व तलावापासून 22 किलोमीटर अंतरावर आहेत. येथून आपण बस किंवा कॅबने या ठिकाणी सहज पोचू शकता.
तर मित्रांनो, पुण्याजवळील मस्तानी तलाव या पर्यटन स्थळाविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.